जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर नगर परिषदेचे माजी नगरसेवक किशोर टोकसे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष विश्वास मुर्तडक, अनिल सातपुते, माजी नगरसेवक गणेश मादास, जीवन पंचारिया, अनिल धारणकर, ॲडव्होकेट बबलू वामन इत्यादी उपस्थित होते. किशोर टोकसे यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या.
सर्वांचे मित्र, संगमनेर नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष आणि विद्यमान नगरसेवक किशोर टोकसे आज यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व मित्रमंडळीच्या मंडळीच्या वतीने त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. किशोर टोकसे अतिशय प्रतिकूल परिस्थितीमधून आपला उदरनिर्वाह त्यांनी करून एक चांगलं नाव संगमनेर शहरामध्ये त्यांनी केलेलं आहे. कुणाचाही सुख राहो दुःख राहो, सगळ्याच्यामध्ये हिराऱ्यांनी भाग घेणारा आणि प्रत्येक व्यक्तीला भेटणारा, प्रत्येक व्यक्तीचं काम पटकन झालं पाहिजे या उद्देशाने किशोर टोकसेंचा आज संगमनेर शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचा मित्रपरिवार असेल, सर्वसामान्य माणसं असतील, हे सर्वजण किशोर टोकसेंवर कायम खुश आहेत आणि किशोरने असंच काम याही पुढील काळात करावं अशा आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने त्यांना शुभेच्छा आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं अशा आपल्या सगळ्यांच्या वतीने परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
संगमनेर शहरातले लोकसेवक यांना प्रभागातल्या सगळ्या लोकांनी पदवी दिली लोकसेवक म्हणून.
फोन केलता का?
खऱ्या अर्थानं किशोरनी लोकसेवक या पदाचा नावलौकिक तयार केला.
झालं का?
सर्वसामान्य लोकांचं काम, तळागाळातल्या लोकांचे कामं स्वतःहून हिरिरीन करणं आणि ते पूर्णत्वास नेणं हा किशोरचा जो एक गुण आहे, गुण येतो, आठ तास नाही गुण येतो. त्याला उत्स्फूर्तपणे काम करायला जी आवड आहे त्याच्यात, हीच आवड कायम त्याच्यामध्ये राहावं. सर्वसामान्य लोकांचे आणि मित्रांचे पण त्याचबरोबर काम त्याच्या हातून कामे व्हावी एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि वाढदिवसाच्या निमित्त त्याला लाख लाख शुभेच्छा.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.